आज खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या युवक काँग्रेसतर्फे आज आंदोलन चालू आहेत जागोजागी आंदोलन चालू आहेत हे सगळे उद्योग गुजरातला पळवले महाराष्ट्रातले जे जे उद्योग आहेत ते गुजरातला पळवण्यात चालले रोजगारांचा प्रश्न वाढत चाललेला आहे सगळा उद्योग नेऊन यांचा गुजरातला काय पर्याय काय समजायलाच मार्ग नाही त्यासाठी आम्ही हा युवकांतर्फे उठाव केलेला आहे का हा रोजगार पळवण्याचं सरकार आहे का या सरकार आपल्याला सरकार उठवलंच पाहिजे यासाठी आम्ही आंदोलन या करत आहोत महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार राज्यव्यापी आंदोलन आम्ही करण्यात येत आहे महाराष्ट्रातील जे रोजगार आहे ते गुजरातला नेण्यात येत आहे वेदांत फॉक्सकॉन टाटा सारखे मोठे उद्योग हे गुजरातला पळवण्यात येत आहेत जवळजवळ चार लाख कोटीचे उद्योग हे गुजरातला नेण्यात आले आहेत त्यामुळे महाराष्ट्रात बेरोजगारी वाढत चालली था आहे आणि त्याचप्रमाणे गुन्हेगारी वाढत चालली आहे बेरोजगारीमुळे गुन्हेगारी वाढतच चालली था आहे महाराष्ट्रात जवळजवळ सरकारी अडीच लाख नोकऱ्या हे सरकारी जागा रिक्त आहेत अजून या सरकारचा खोके सरकारचा या बद्दल काहीच निर्णय करण्या घेण्यात येत नाही त्यामुळे आम्ही या युवक काँग्रेसच्या वतीने Kami heeh, ambulans ya, gitu.